शेतकरी मित्रांनो, जवळजवळ राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली, खूप मोठी त्यांच्याकरता आनंदाची खुशखबर समोर येत आहे. कारण की राज्यात चालू असलेलं आता पावसाळी अधिवेशन म्हणजेच हे विधानसभेपूर्वीचं शेवटचं अधिवेशन हे आता राज्यात चालू आहे पावसाळी अधिवेशन. तर त्याच पावसाळी अधिवेशनामधून बरेच काही निर्णय घेण्यात येऊ लागले. त्याच्यापैकी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय म्हणजेच की शेतकऱ्याचे झालेले अतिवृष्टी, गारपीट यामुळे झालेली नुकसान भरपाई. तर शेतकरी मित्रांनो, याला समजून राहील की राज्य शासनाने एक खूप मोठा निर्णय जाहीर केलेला आहे, म्हणजेच की नुकसान भरपाई माध्यमातून त्यांनी जवळजवळ सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे की नुकसान भरपाई वाटप करण्याचं ठरवलं आहे आणि त्याच्याकरता एक GR पण त्यांनी निर्गमित केलेला आहे. तर शेतकरी जी तुमची ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये म्हणजेच की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये झालेली तुमची नुकसान त्याचीच नुकसान भरपाई आता लवकरातच तुमच्या बँक अकाउंटमध्ये थेट ती रक्कम महाडीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच की ट्रान्सफर केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या साईटला किंवा या साईटला तुम्ही एक मुख्य पृष्ठ मी GR चालवतो, ज्याप्रमाणे तुम्हाला ती माहिती पण म्हणजे सत्य वाटेल. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना माहिती खोटी वाटते, त्यांच्याकरता हे इकून इकून किंवा इकून तुमच्याकरता या जी आरचा एक स्क्रीनशॉट लावतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो आता तिची की प्रस्तावना वगैरे ती खूप लंबी आहे, ती जर की वाचत बसायचं म्हणलं तर खूप व्हिडिओ लांब होईल. प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की दोन हजार म्हणजेच की खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो, अतिवृष्टी, गारपीट, पूर या कारणामुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसान भरपाई माध्यमातून जे की आता मदत जाहीर करण्यात येऊ लागली. जवळजवळ सत्तावीस जिल्हे त्याच्यात पात्र ठरवण्यात आले. सत्तावीस जिल्ह्यातील किती लाख शेतकरी आहेत ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोणत्या म्हणजेच की जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रक्कम येणार आहे ते पण आपण जाणून घेणार. आणि तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो की सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना असे पाच जिल्हे शेतकऱ्यांना ज्यांना रेड झोनमध्ये टाकलेले आणि त्यांच्याकरता खूप जास्तीत जास्त मदत देण्याचं शासनाने ठरवले. म्हणजेच की जवळजवळ पाच जिल्हे असे आहे की त्यांना हेक्टरी पस्तीस हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत जवळजवळ त्यांना नुकसान भरपाईची मदत भेटणार आहे. तर सर्वप्रथम आपण ते जिल्हे कोणते पाच जिल्हे ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ आपण बघू शकता इकडून किंवा इकडून मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट लावतो, त्याच्यात तुम्ही ते पण बघू शकता. नंबर एकचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळजवळ मित्रांनो नऊ हजार नऊशे अठ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी जे की राज्य शासनाने देण्याचं त्यांना ठरवलं, नऊ हजार नऊशे अठ्याहत्तर एवढा निधी त्यांच्याकरता देण्याचं ठरवलं, जवळजवळ नऊ हजार नऊशे अठ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी. त्याचप्रमाणे मित्रांनो दुसरा जिल्हा आहे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यातील दोन हजार आठशे सदोतीस कोटी रुपयाचा जे की मित्रांनो जवळजवळ त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता निधी देण्याचं ठरवलं, जवळजवळ दोन हजार आठशे सदोतीस एवढा. त्याच्यानंतर आहे धुळे जिल्हा. तर धुळे जिल्ह्यातील एकोणऐंशी कोटी रुपयाचा निधी त्यांच्याकरता देण्याचं ठरवलं आहे तिसऱ्या नंबरचा धुळे जिल्ह्याकरता. त्याच्या नंबर त्याच्यानंतर आहे मित्रांनो चौथा जिल्हा नंदुरबार. तर नंदुरबार जिल्ह्यातील पण खूप जास्त अतिवृष्टी, गारपीट याच्यामुळे नुकसान भरपाई शेतकऱ्यांची झालेली नुकसान झालेली होती, त्यांच्याकरता कमीत कमी चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाने देण्याचं ठरवले. त्याच्यानंतर आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील जवळजवळ एक हजार वीस कोटी रुपयाचा निधी आता राज्य शासन त्यांच्याकरता देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले पाच मुख्य जे जिल्हे ज्यांना ज्यांच्याकरता शासनाने रेड झोन असा एक अलर्ट तयार केलेला आहे आणि त्यांच्याकरता ही नुकसान भरपाई देण्याचं ठरले. आता बाकीचे जे काही राहिलेले सत्तावीस जिल्हे कोणते कोणते आहे, कोणते शेतकरी त्याच्यात आहे, आपण थोडक्यात ती माहिती पण आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, जेणेकरून तुमचा पण जिल्हा त्याच्यातून मिस होणार नाही. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की कोकणातील पण काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील पण काही जिल्हे, त्याचप्रमाणे मराठी मराठवाड्यातील सर्वात जास्त मराठवाड्यातील शेतकरी मराठवाडा आणि विदर्भ. तर आपण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो, परभणी असो, हिंगोली असो, त्याचप्रमाणे लातूर आणि धाराशिव हे काही जिल्हे त्यात पात्र नाही. त्याच्यापैकी एक बीड पण आहे शेतकरी मित्रांनो, बीड बीड जिल्हा पण आहे. नांदेड जिल्ह्याकरता इथे काही दाखवू नाही लागलं, नांदेड जिल्हा त्याच्यातून वगळण्यात आला आहे असं पण त्याला आपण म्हणू शकतो. तर हे काही मोजके जिल्हे त्या त्याच्यात ठरवले. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आहे मित्रांनो पुणे, त्याच त्याच्यानंतर आहे सोलापूर, सांगली सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांना पण चांगल्या प्रकारे नुकसान भरपाईची मदत त्यातील तेथील शेतकऱ्यांना भेटणार आहे. कोल्हापूर जिल्हा पण त्याच्यात सा कोल्हापूर आणि साताऱ्यातील बरेचपैकी शेतकरी त्यांच्या त्याच्यात समाविष्ट करण्यात आलेले. त्याच्यानंतर मित्रांनो गोंदिया, भंडारा आणि वर्धा, चंद्रपूर हे जिल्हे. तर शेतकरी याच्यापैकी काही अजून काही जिल्हे आहे जवळपास रत्नागिरी आणि रायगड, आपण नाशिक तर सुरुवातीला सांगितलंच, त्याच्यानंतर आहे सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तर शेत हे काही जवळजवळ सत्तावीस जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई देण्याचं शासनाने ठरवले. जी आरचा मुख्य पृष्ठाचा स्क्रीनशॉट पण तुम्हाला मी दाखवला. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की हे पत्र काही दिवसापूर्वी राज्य शासनाला देण्यात आलेलं होतं महाराष्ट्राच्या सचिवांच्या माध्यमातून. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता या पावसाळी अधिवेशनात हे निर्णय पार पडलेले, आता हे याची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे? तर जवळजवळ मित्रांनो पंधरा जुलैपासून ते तीस जुलै पंचवीस जुलै सॉरी मित्रांनो पंधरा जुलैपासून ते पंचवीस जुलै दरम्यान तुमच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जी की येऊन जाईल, हे राज्य शासनाचं आश्वासन आहे. जवळजवळ मित्रांनो शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पंधरा हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंत ती रक्कम भेटणार आहे. आणि जे सुरुवातीला तुम्हाला मी जे पाच जिल्हे सांगितले त्यांना पस्तीस हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत हेक्टरी मदत भेटणार आहे. तर शेतकरी हेच होतं नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. आता याची अंमलबजावणी जी की आता राज्य शासनाच्या म्हणजेच की आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा आचारसंहिता लागण्यापूर्वीच याची अंमलबजावणी होईल, कारण की विधानसभा आचारसंहिता लागल्या की सर्व कामांना अडथळा येतो, म्हणजेच की स्थगिती होते. त्याच्या अगोदरच हे कामं सर्व काही म्हणजे राज्य शासन आता वेगाने करेल आणि लवकरात लवकर तुमच्या बँक अकाउंटमध्ये महाडीबीटीच्या माध्यमातून जी रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. त्याच्याकरता तुम्ही तुमचे स्टेटस चेकआउट पण करू शकता, म्हणजेच की तुम्ही त्याच्यात पात्र आहे की नाही, तर याच्याकरता तुम्ही सी एस सी सेंटर पण व्हिजिट करू शकता. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की पंधरा जुलै ते पंचवीस जुलै दरम्यान ही रक्कम तुमच्या खात्यात येऊन जाईल. तर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, पुढील असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.